भीमा कोरेगाव विजयी युद्धातील महानायक, मानवी हक्काच्या स्वातंत्र्यासाठी लढणारा सरसेनापती शूरवीर सिदनाक यांचे स्मारक व शौर्यस्तंभ कळंबी, तालुका मिरज या ठिकाणी त्यांच्या इनामी गावी करण्यात यावे, या मागणीसाठी भारतीय दलित महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबत जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, शासनाने महापराक्रमी सिदनाक यांच्या पराक्रमाची दखल घेऊन स्मारकासाठी तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा. शाहूराजे व स्वराज्य रक्षिका महाराणी ताराबाई यांना आपले स्वराज्य मोगलांच्या जोखडातून काढून घेण्यासाठी पहिल्या सिदनाकांनी पराक्रमाची शर्त केल्याने कळंबी हे गाव इनाम म्हणून देण्यात आले. त्यांचे वंशज दुसरे सिदनाक यांनी पेशव्यांनी मनुस्मृतीच्या माध्यमातून निर्माण केलेली क्रूर विषमता, मूळ निवासींना नाकारलेले मानवाधिकार, महिलांच्यावरील अन्याय व अत्याचारी व्यवस्था नष्ट करण्यासाठी धर्मनिरपेक्ष स्वराज्याच्या रक्षणासाठी 1 जानेवारी 1818 रोजी अत्याचारी मनुवादी व्यवस्थेचा शेवट केला. त्या मानवी हक्काच्या स्वातंत्र्याच्या लढाईचे नेतृत्व दुसरे सिदनाक करीत होते. त्यासाठी त्यांचे प्रेरणादायी स्मारक आणि शौर्यस्तंभ उभारण्यात यावे अशी मागणी केली. आंदोलनामध्ये श्रीकांत कांबळे, दिलीप मोरे, दयानंद शिवजातक, विनोद आढाव, अंकुश कांबळे, सलीमभाई मुळवाड, पिराजी थोरवडे, नेताजी दाभाडे, नयन कांबळे सहभागी झाले होते.